महाराष्ट्राच्या राजकारणात होणार सर्वात मोठा राजकीय भूकंप, संजय राऊतांचं भाकीत. काय आहे सवित सविस्तर बातमी जाणून घेऊयात व्हिडिओतून. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत हे दावोस येथे गुंतवणूक आणायला गेले नसून आमदार फोडाफोडी करण्यासाठी गेले आहेत. सरकारी खर्चातून उदय सामंत दावोसला गेले आहेत. ते तिथे बसून Eknath shinde यांचे आमदार फोडत असल्याचा खळबळजनक दावा ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला. तसेच उदय सामंत यांचं आता पितळ उघडं पडल्यामुळे ते आता सारवासारव करत असल्याचा आरोपही संजय राऊत यांनी केला. संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत उदय सामंत यांच्यावर अनेक आरोप केले आहेत. दावोसमध्ये बसून शिवसेनेचे किती आमदार खासदार भेटले, काँग्रेस पक्षातील किती आणि कोण भेटले हे सांगण्याची गुंतवणूक करत आहेत. मुख्यमंत्र्यांनी त्यांना ताबडतोब मुंबईला पाठवलं पाठवलं पाहिजे, असं संजय राऊत म्हणाले. Devendra fadanvis यांनी उदय सामंत यांच्याकडून दावोस दौऱ्याचा खर्च वसूल करायला हवा. दावोस ही राजकारण करण्याची जागा नसल्याचंही संजय राऊत म्हणाले. उदय सामंत यांना दिल्लीचा आशीर्वाद आहे. Eknath shinde हे देवेंद्र फडणवीस यांना नकोसे झालेत. उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाही ते नकोसे होतील. भाजपचे अंतरंग मी ओळखले आहेत. अटलबिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, प्रमोद महाजन होते तेव्हा आमचे बरे चालले होते. पण गेल्या दहा वर्षात दिल्लीत आणि महाराष्ट्रात कटकारस्थान रचण्यात येत होते, असे संजय राऊत म्हणाले. मित्रांनो, संजय राऊत यांची ही भविष्यवाणी कितपत योग्य आहे? आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.